नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत धामणगाव आवारी या ठिकाणी आवारी फार्मवरती. मित्रांनो, आपण जर बघितलं तर या ठिकाणी खरबूज या पिकाची लागवड केलेली आहे आणि साधारण 20 दिवसापूर्वी ह्या प्लॉटची लागवड झालेली आहे. आपण जर बघितलं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये वातावरणामध्ये आर्द्रता देखील मोठ्या प्रमाणावर असल्या कारणाने जरा थोडीशी ग्रोथमध्ये बदल होऊ शकतो. कारण खरबूजला आर्द्रता जर जास्त असेल आणि थंडी जर असेल तर वाढीसाठी थोडासा परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, मी थोडंसं खरबूजची ही कुंदन जी व्हरायटी आहे मुस्कमिलन, ह्या कुंदन व्हरायटीविषयी मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती आज यूट्यूबच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, जर आपण कुंदन व्हरायटीच्या बाबत जर बघितलं तर ह्या व्हरायटीसाठी वातावरण जे लागतं उष्ण व कोरडे प्रकारचं वातावरण लागतं आणि साधारणतः 25 ते 35 अंश सेल्सिअसच्या वातावरणामध्ये ही व्हरायटी चांगल्या पद्धतीनं ग्रोथ होते. ह्या पिकाची लागवड करत असताना ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतो अशा ठिकाणची जर जमीन जर निवडली तर पिकाची वाढ देखील अतिशय उत्तम प्रमाणे आपल्याला होताना दिसते. मित्रांनो, ही जी कुंदन व्हरायटी आहे ही अतिशय उत्तम दर्जाची गोड आणि आकर्षक नेटिंग असलेली व्हरायटी आहे. हिचं जर फळ जर आपण बघितलं तर हे 1.25 किलोपासून तर 1.75 किलोपर्यंत आपल्याला जाताना दिसतं. मित्रांनो, याच्या जर आपण जर बघितलं तर ज्या ठिकाणी आर्द्रता असते, जास्त पाऊस असतो अशा ठिकाणी व्हरायटीची थोडीशी फळांची गुणवत्ता थोडीशी कमी होत असते. त्यामुळं थोडंसं आर्द्रता आणि पाऊस या ठिकाणचा विचार करून देखील प्लांटेशन करणं अतिशय गरजेचं ठरतं. आपण जर हे बघितलं तर या व्हरायटीचं प्लांटेशन साधारणतः जर रब्बीमध्ये जर आपण जर बघितलं तर रब्बीमध्ये साधारणतः जानेवारी ते मार्चच्या दरम्यान याचं प्लांटेशन होत असतं. त्याच्यानंतर जर खरीपमध्ये जर बघितलं तर जून ते जुलैच्या दरम्यान याचं प्लांटेशन होतं. पण मित्रांनो, काही ठराविक प्रदेशानुसार किंवा ठराविक भागानुसार याचं लागवडीचं जे टाईम आहे तो मागे पुढे देखील होत असतो. मित्रांनो, जर आपण या कुंदन व्हरायटीच्या बाबतीत जर बघितलं तर साधारणतः 3 ते 4 वर्षापासून मोठ्या प्रमाणावर शेतकरी या व्हरायटीकडं वळलेला आहे आणि मार्केटमध्ये जरी विक्रीला गेला तर एक चांगल्या पद्धतीची हिचं फळावरती नेटिंग दिसतं चांगल्या पद्धतीने आणि खाण्यास गोड आहे. त्याच्यामुळं जो ग्राहक वर्ग आहे तो ह्या कुंदन व्हरायटीकडे अतिशय चांगल्या पद्धतीनं आकर्षित होत असताना आपल्याला दिसत असतो. याचं जर आपण एकरी जे उत्पादन आहे याचं साधारणतः 10 ते 15 टनापर्यंत गेलेलं आहे. म्हणजे मी मला सांगायचं कारण असं आहे की तुम्हाला जे म्हटलं, जर जास्त पाऊस किंवा आर्द्रता जर असेल तर ह्या परिस्थितीमध्ये फळाची गुणवत्ता कमी होते. त्यामुळं त्या ठिकाणी ॲव्हरेजचं प्रमाण देखील आपल्याला कमी जास्त होऊ शकतं. म्हणजे ते बऱ्यापैकी वातावरणावर डिपेंड आहे. मित्रांनो, हे जे आहे याचा काढणीचा जो कालावधी आहे, साधारणतः फळ जे पहिलं आहे म्हणजे कंपनीच्या याच्या स्पेसिफिकेशननुसार 65 ते 75 दिवसामध्ये फळ तयार होत असतं. परंतु जर तुमचं योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन जर असेल तर योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये हे साधारणतः 60 दिवसामध्ये देखील याची तोडणी होते. मित्रांनो, कमी दिवसात आणि चांगल्या कालावधीमध्ये उत्पन्न चांगल्या पद्धतीनं भेटणारं, पैसे देणारं खरबूज हे अतिशय चांगलं पीक आहे. परंतु आपण याचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. पहिल्यांदा जर बघितलं आपण, लागवड झाल्यानंतर 5 ते 6 दिवसामध्ये पहिलं पाणी दिलं पाहिजे. कारण पहिला बेड ओला झाल्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर जर आपण पाणी जर दिलं तर याची ग्रोथ होण्यास, सेट होण्यास चांगली परिस्थिती तयार होते. आणि त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर फुलधारणा आणि फळधारणा ह्या परिस्थितीमध्ये पाणी नियमित देणं गरजेचं ठरतं. कारण ह्या परिस्थितीत पाणी नियमित जर दिलं तर आपल्याला सेटिंग आणि फळधारणा अतिशय उत्तम पद्धतीनं होत असते. त्याच्यानंतर मित्रांनो, फळ तयार झाल्यानंतर फळाचा रंग बदलल्यानंतर याला पाणी कमी प्रमाणात द्यायचं असतं, कारण याच्यामध्ये नंतर फळाची गोडी वाढत असते. अशा काही गोष्टी ह्या खरबूज पिकाच्या आहे. खरबूज पीक जरी कमी दिवसाचं आपल्याला 60 ते 70 दिवसाचं दिसत असलं तर परंतु याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर काम करावं लागतं. चांगल्या पद्धतीचं नियोजन गरजेचं असतं. योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापनच गरजेचं असतं. कारण वेलाची जी कंडिशन आहे, आपल्याला एक साधारणतः प्लांटेशन झाल्यानंतर 30 ते 35 दिवसामध्ये वावर झाकणं गरजेचं असतं. कारण वावर झाकल्यानंतर पुढची परिस्थिती आपल्याला नियमित करता येते. मित्रांनो, मी आपल्याला ह्या सध्या परिस्थितीमध्ये ह्या कुंदन व्हरायटीची मी माहिती सांगितली. आपण जर बघितलं ह्या आवारी फार्मवरती तर साधारणतः याचं लागवड अंतर जर आपण बघितलं तर 4 बाय 1 वरती याचं लागवड अंतर ठेवलेलं आहे. आणि 20 दिवसामध्ये जर बघितलं तर फुलकळी देखील आपल्याला चांगल्या पद्धतीनं इथे लागलेली दिसते. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला म्हटलं आर्द्रता पण होते आणि थंडी पण आहे, पण या परिस्थितीमध्ये ग्रोथ मनासारखी आहे. आता इथून पुढच्या परिस्थितीमध्ये आपण याला नक्कीच लवकरात लवकर कशी ग्रोथ होईल, कारण पुढं थंडी वाढण्याची चिन्ह आहे. थंडी वाढण्याच्या अगोदरच आपण याला कसं वावर झाकळता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एक साधारणतः एक 10 दिवसानंतर आपण परत एकदा ह्या प्लॉटचा व्ह्यू आपल्याला दाखवू. तोपर्यंत धन्यवाद.